नमस्कार मंडळी, रामराम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालो आमच्या शेतातल्या भांगल्यांकडे. जे शेताचे भांगलन बायका हा विषय महिलांचा श्रम आणि त्यांच्या शेतातील सहभाग आणि त्यांच्या आयुष्यातील संदर्भात विविध पैलूंना स्पर्श करतात हो. तरुण महिला आणि वयस्कर महिलांचा पण सहभाग असतो तो. शेतकरी महिलांचं महत्त्व म्हणजे ग्रामीण भागात महिला शेतकरी महत्त्वाची भूमिका बजावतात. ते पेरणीपासून ते काढणीपर्यंत आणि जनावरांची देखभाल असू दे, दूध दूध भक्त्यांचे उत्पादन आणि घरगुती जबाबदाऱ्या सांभाळून शेतातल्या कामातही हातभार लावतात. तर घरातली पोरं सांभाळून शेताला यायचं म्हटलं चेष्टा का सांगा की. आमच्या घरातली दोन पोरं आहेत बघा, त्यांची मम्मा आल्या भांगलणी बायकांच्या बरोबर. त्या पोराशी पण घेऊन जाऊया की म्हणून शेताकडं हो. भूमिका महिलांची महत्वाची असते हो, सगळं सांभाळून काम करतात हो. भांगलण या शब्दाचा अर्थ कामातील व्यस्तता, गडबड अथवा कष्ट असा. त्यामुळे शेताच्या भांगणीच्या बायका म्हणजे शेताच्या कामातील गुंतलेल्या मेहनतीने झिजणाऱ्या ग्रामीण महिला. आता एवढी महागाई वाढल्या काय बोलायचं काम नाही राव. 2000 साली सोन्याचा दर 3500, आताच दर तो 85,000 90,000 पर्यंत गेला राव.
4000 तोळा होता.
कशी संसाराची गाडी चालायची पुढे सांगा की तुम्हीच आता. खेड्यातनी आपल्या गावातनी आपल्या महिला सगळ्यात महत्वाचं काम करतात. ते पुरुष पण प्रपंच चालवतोय सोडा, खरं महिलांचा सहभाग पण तितकाच महत्वाचा आहे हो. भांगलणच्या महिलांचं बघा की कठोर श्रम आणि कमी मोबदला हो. पण भांगलणी होते श्रम जास्त हो. मग सततच्या या भांगलण्यामुळे म्हणा, श्रमामुळे पाठदुखी, सांधेदुखी, अशक्तपणा यासारख्या समस्या पण त्यांच्यावर निर्माण होत्यात हो. आणि आपल्या समाजात म्हणल्यावर महिला म्हणल्यावर लोक पाठीमागे असतात. आणि बघा की शेतात सुद्धा पुरुषांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करून महिला सुद्धा योग्य सन्मान कवा भेटतोय. हे आमचे भाटवंडीचे सर आहेत बघा. शेतातली गोळी आणल्या, एक प्रकारचं रान आणि एक प्रकारची भाजी, जी भाजी गरगाटा म्हणून तयार होत्या, एक नंबर भारी लागत्या राव. खेड्यात आला असा म्हणजे गरगाटा म्हणजे काय तुम्हाला समजेल. त्या सुमन वहिनी तर गरगाटा एक नंबर करतात राव. मला भाजी जर खायची असती तर निवांत हसुरलं या मस्तपैकी खाऊया की राव. कारण ह्या भाज्या कोल्हापुरात आणि बाहेर सिटी लेवलला खायला मिळणार नाही तो, ह्या खेड्यातच आणि आपल्या गावातच भेटणार राव. आज मी शेतात नेलतंय तर पोरं कशी चॉकलेट खायत बसल्यात बघा की राव. बायकांची भांगलून चालू आहे. आमची बायको बायकांच्यावर गेलती भांगलाला, त्यामुळे दोन पोरांची जबाबदारी माझ्याकडे होती, म्हणून पोरासनी सांभाळताना नाकी नऊ आलो की मला राव. पोरगं चॉकलेट कडा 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 फोडायला लागले की श्रेयसनी घरात भात चारला आणि मस्तपैकी लस्सी बिया नेली. लस्सी हाफ हाफ ग्लास दोघांनी मारला की राव. मला यांच्या मी सांगायला नाही कारण गार देऊन चालत नाही, सर्दी होती.
गार आहे म्हणून सांग, गार आहे म्हणून.
लस्सी पण आम्ही प्या गेलतो आमच्या जुन्या हॉटेलमध्ये. टेस्ट एक नंबर पहिल्यासारखीच होती राव. आमच्या पोरगीन तोंडाचं पुसत्याला पण तोंडात बोटं घातली, एवढं तिला आवडली राव. तर लस्सी बाजून बायकांची सुट्टी व्हायच्या अगोदर चहा घेऊन जाऊया की म्हणावं यास. सगळ्यांनी चहा आणि पार्लेची पुडा दिला की राव. शेतातला चहा म्हणजे सगळं काय नसून थकभर विश्रांती जो म्हणजे मोकळा श्वासच की.
शेतात भांगलण चालू होती, कारण मी दुकानात आल्यावर दुकानच्या पाठीमागे भांगलण चालू आहे बघा. इथं पण जरा शूटिंग करूया की म्हणालो. काय आमच्या हसूर गावामध्ये शेतकऱ्याच्या शेतामध्ये ही भांगलण चालू असते. अजून शेतकऱ्याचा संबंध उन्हाचं, मातीचा आणि पाण्याचं लय येते, त्यामुळे तर सगळीकडे हिरवगार वातावरण असते आपल्या खेड्यात. मला तर वाटते ह्या महिलांच्या सशक्तीकरणासाठी काहीतरी उपाय करायला पाहिजे. म्हणजेच महिला बचत गट आणि स्वयंरोजगार प्रोत्साहन, ते शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान प्रशिक्षण पण द्यायला पाहिजे. शेतीमालाला योग्य दर मिळवण्याचा प्रयत्न पण केला पाहिजे हो. आरोग्य पद्धती आणि शिक्षण पद्धती जरा सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे. तर मित्रांनो, घरात कोणतरी एखादं आजारी पडले, पैशाचा डबरा पण लय पडतोय राव. काय जीव नको नको होतोय हो, पैसे भागून भागून. साठी ग्रामीण भागातील महिलांची श्रमाची दखल घेतली पाहिजे आणि त्यांना हक्काचे स्थान मिळाले पाहिजे आणि आधुनिक शेतीत त्यांचा सहभाग सुद्धा वाढला पाहिजे. तरच शेतकरी महिलांचे जीवनमान उंचावेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्था अगदी सक्षम होईल. 5चा भुंगा झाला की भांगलणीची सुट्टी होती. 10ची आणि 11ची भांगलण असू दे. शेतातील सुट्टी झाल्याचं बघा. आता आमच्या आमच्या शेताकडे आलो बघा आम्ही. आता आमचं पोरगं कसं खेळायलंय बघा की मातीत. शेतकऱ्याचं कसं काम असते बघा, ही पोरं कशी मातीत खेळत असतात बघा की. म्हणजे आपली माती आपली माणसं जो ती म्हणजे आपली आईची एक प्रकारची हो. आता कामाची सुट्टी झाली, आमचं जरा रस्त्याच्या वरती बरोबर शेत आहे. सगळ्या महिला उतरल्या, आमच्या गाडीत बसविल्या. 9 सीटा होत्या गाडीत बसविल्या बघा. थेट घरात आलो. मग मित्रांनो, आपल्या गावातील भांगलन आणि भांगलनचा विषय कसा वाटला नक्की सांगा. आणि जे जे बायका भांगलन करतात, शेतकरी महिला आहेत, त्यांच्याबद्दल हे व्हिडिओ जाऊ दे, कारण त्याच पण कळू दे आपण काय काय योगदान देतोय. शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असं नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण.
Double seater.